आज दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस आमच्या विनंतीला, सय्यद बाबा उरूस कमिटीच्या सर्व सदस्यांच्या विनंतीला आमचे प्रथम नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी व तसेच आमचे वार्ड क्रमांक अकराचे धडाडीचे माजी नगरसेवक यांच्या प्रयत्नातून हा दोन तीन महिन्यापासून आम्ही ताईंना विनंती करत होतो का सय्यदबाबा चौकामध्ये आपण जे बाकडे दिले त्याच्याबद्दल त्याच्याचबरोबर एक चांगलं एक झाड द्यावा. तर ताईंनी हा झाड दोन महिन्यात त्याची दखल घेतली व पुण्याहून हा झाड मागवण्यात आलं आहे. तर मी सय्यद बाबा उरूस कमिटीचे आमचे सर्व सदस्य व आमची माजी नगरसेविका, ह्या वार्डाची माजी नगरसेविका बिल्किसताई जागीरदार यांच्या प्रयत्नातून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी पार पडतोय. त्याच निमित्ताने मी आमचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष जबीरभाई जानी, जमीरभाई शेख, त्याचप्रमाणे आसिफभाई बेग, त्याचप्रमाणे आमचे शौकतभाई व त्याचप्रमाणे बिंडू भाऊ जागीरदार DEZ न्यूजचे संपादक व तसेच आमचे माजी नगरसेवक सलग तीन वेळेस नगरसेवक राहिलेले आमचे माजी नगरसेवक लालाभाई बेपारी हे इथं उपस्थित राहून हा कार्यक्रम पार पडला. या त्याचप्रमाणे आमचे धडाडीचे आमचे नगरसेवक जे सतत ताई कोणतंही काम सांगितलं तो किशोर टोकसे हा हजर असतो आणि स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून कोणतंही काम राबवित असतो. त्याबद्दल मी वार्डाच्या वतीने किशोर भाऊ टोकसे, त्याचप्रमाणे आमची बिल्किसताई जागीरदार व त्याचप्रमाणे आमचे प्रथम नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची मी सय्यद बाबा उरूस कमिटी व तसेच सय्यद बाबा फ्रेंड सर्कल व त्याचप्रमाणे सर्व हिंदू मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर मी आमचे न प्रथम नगर अध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांना विनंती करतो की त्यांनी आपले मार्गदर्शन करावे.
संगमनेर शहरामध्ये आज आपल्या एका पवित्र अशा सय्यद बाबाच्या या पवित्र भूमीमध्ये आपण एक सुंदर अशा वृक्षाचं वृक्षारोपण करत आहोत. सय्यद बाबा उरूस कमिटीची मागणी होती की आम्हाला इथे झाड लावायचं आहे, त्यांना आपण ही परवानगी दिली आणि त्यानुसार त्यांच्या त्यांचे जे नगरसेवक आहेत या ठिकाणी असणारे अतिशय धडाडीचे जादूच्या राक्षसासारखे मिनिटाला हजर होणारे आमचे किशोर टोकसे आणि माजी नगरसेवक तीन वेळा निवडून आलेले सर्वांचे आवडते लालाबाई आणि आमच्या डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना निवडून आलेले आमच्या बिल्किस आपा हे सर्वजण या ठिकाणी आहे. उरूस कमिटीचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्व उरूस कमिटीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सय्यद बाबा फ्रेंड सर्कल या सर्वांच्या मदतीने या ठिकाणी सहकार्य हे वृक्षारोपण आपण करत आहोत. संगमनेर तालुक्यामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी वीस वर्षापूर्वी हे शं संगमनेर तालुक्यामध्ये एक कोटी झाडं लावण्याचा एक निर्धार केला आणि त्यानुसार आपण संपूर्ण तालुक्यामध्ये संगमनेर शहरामध्ये आपण अधिकाधिक झाडं हे डोंगर दऱ्या आणि शहरामध्ये आजपर्यंत लावलेली आहेत. यामध्ये आपण तीस कोटी बियांचं बीजारोपण आणि ऐंशी लाख रोपं आपण शहर आणि तालुक्यामध्ये डोंगर दऱ्यांमध्ये लावलेले आहेत. अशा या दंडकारण्य अभियानच्या अंतर्गत आज आपल्या सय्यद बाबा या चौकामध्ये सय्यद बाबा उरूस कमिटी आणि सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण वृक्षारोपण केलेलं आहे. आपण सर्वांनी झाडांची काळजी घ्यावी आणि अधिकाधिक वृक्ष आपण शहरामध्ये लावावी, फुलांची लावावी, वेगवेगळी लावावी, जशा जागा आहे तशी तशी आपण लावावी. हा उन्हाळा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, किती भयानक असा उन्हाळा आहे आणि आपले मक्केला गेलेले भारतीय सहाशे लोक तिथं उष्णतेने मृत्यू पावले. नशीब आपलं की आपल्या संगमनेर शहरातले सर्वजण आत्ताच आठ दिवसापूर्वी सुरक्षित सर्वजण आले, परंतु एवढी उष्णता संपूर्ण जगभर झालेली आहे आणि म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. दंडकारण्य अभियानच्या या एकोणाविसाव्या वर्षाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी हे वृक्षारोपण केलेलं आहे. सर्वांना मी आज गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि सय्यद बाबांच्या चरणी मी प्रार्थना करते की सय्यद बाबा तुम्ही आम्हाला यावर्षी भरपूर पाऊस द्या, आम्ही खूप झाडं लावतो ते जगू द्या आणि आमची सर्व माणसं सुख सुखाने राहू द्या, सुख समृद्धी होऊ द्या.